11-4.
गणेश दसपुते वस्ताद यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
11-4.
व्यासपीठावर उपस्थित गणेशजी दांगट, नवनाथजी घुले, मेघराजी कटके कुस्तीला प्रारंभ करून द्यावा.
अर्जुन अवॉर्ड वस्ताद
छत्रपती पुरस्कार सन्मानित नामदेवजी बडरे.
हॅलो, चालू कुस्तीनंतर 45 किलो पुढची कुस्ती होईल. सार्थक दिघे पुणे शहर red costume, Vishal Kullal Ahilyanagar blue costume. पैलवान लगेच यायचं कुस्ती पुकारल्या पुकारल्या. यानंतर प्रणव हिमने सांगली red costume,
आणि माननीय लोकप्रिय आमदार श्री प्रदीप जयस्वाल साहेब यांचे आगमन.
Shravan Gaikwad Nashik blue costume.
Bandu Bapu Daud यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. नशीब वस्ताद यांना मी विनंती करतो, आपण बंडू बापू दौड यांचा सन्मान सत्कार करावा.
आदरणीय लोकप्रिय आमदार श्री प्रदीप जयस्वाल साहेब यांचे आगमन झालेले आहे.
माननीय आमदार प्रदीपजी जयस्वाल साहेब, त्याचबरोबर कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष अमन पटेल यांना मी विनंती करतोय, कृपया आपण बंडू बापू दौड यांचा सन्मान करावा. त्याचबरोबर या ठिकाणी या कुस्तीसाठी, या स्पर्धेसाठी अनेक मान्यवर मंडळी उपस्थित झालेले आहेत.